नमस्कार, Aadiwasi JanJagruti चॅनलमध्ये तुमचं एकदा स्वागत करतो. मी अर्जुन पावरा. आपण पाहतोय लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी यंदा सुरू झालेली आहे. प्रचारार्थ असं किंवा आपले मुद्दे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्व पक्षीयांच्या वतीने मोठ्या प्रमाणात अ, जे अ, प्रचार रॅली सुरू आहेत. अ, आज आपल्यासोबत आहे लोकसभेचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी सर. अ, तर आपण त्यांच्यासोबत काही मुद्द्यांवर या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सर, आपलं अ, लोकसभा नंदुरबार लोकसभा क्षेत्राचे जे विकासाचे विजन आहे ते विजन कोणत्या प्रकारचं राहील, थोडक्यात माहिती.
खरं तर आज आम्ही धडगाव बाजारपेठात एक रॅलीसारखी काढली होती. रॅली नव्हती, रॅलीसारखी आम्ही काढली होती आणि भेटीगाठी घेत होतो, लोकांनाही भेटत होतो. त्यासोबत हारसिंग दादा होते, जान्या दादा होते, विक्रम शेठ होते, सुनील शेठ होते, आमचे तरुण कार्यकर्ते राकेश पावरा असो की कल्याणसिंग पावरा असो, बाळा आहे, आम्ही असे अनेक ज्येष्ठ नेते आहेत त्यांच्यासोबत आम्ही रॅली काढली होती, रॅलीसारखी काढली होती. आणि खरं विजन असं आहे की नंदुरबार लोकसभा मतदारसंघाची जेव्हा सीट येते, देशात काँग्रेसची सीट येते आणि निश्चितपणे जेव्हा देशात काँग्रेसची सीट येणार, इंडिया अलायन्सची सीट येणार, तर केंद्रातून कमीत कमी नंदुरबार लोकसभा मतदारसंघासाठी तीन हजार ते चार हजार कोटीच्या पॅकेज आणू, ज्यामुळे इथे औद्योगिक विकास होणार, तरुणांनाही रोजगार भेटेल आणि इकडचा जो ज्वलंत प्रश्न आहे, जो इकडे स्थलांतर होता मजुरांचा, तेही आम्ही मिटवण्याचा प्रयत्न करू. हा आमचा ॲक्शन प्लॅन असणार आहे.
तर दादा, आपण पाहतोय की अ, नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेसचे काही मोठे जे नेते आहेत ते नेते अ, यंदा पक्षातून बाहेर पडले, दुसऱ्या पक्षात गेले आहेत. त्यांचा या निवडणुकीवर काही इम्पॅक्ट पडेल का आणि काही फरक पडेल का असं वाटतं का तुम्हाला?
बघा, असं आहे, जे तीन चार महिने अगोदर सोडून गेले ते परत येणार आहे. हे आपण बघणार, लोकसभानंतर परत येणार. जे आज आमच्यासोबत आहे ते शेवटपर्यंत राहणार आहे. आणि खरं तर भाजपचे जे कार्यकर्ते असणार असं आहे की नाही माहीत नाही, पण जे इतकं अस्वस्थ झाले ते विचार करतात की लेफ्टला जायचं का राईटला जायचं, त्यांच्यामध्ये गोंधळ आहे. तर त्यांचा खरा कार्यकर्ता भाजपचा कोण आहे आम्हालाही माहीत नाही, तुम्ही सांगणार तर बरं होईल.
याच्यापूर्वी अशी चर्चा होती की केशवी पाडवी साहेब अ, लोकसभेची उमेदवारी करतील. अचानक तुमचं नाव समोर आलं आहे, तर राजकारणात येण्याचा आधीपासून विचार होता का अ, अचानक ठरलेला आहे?
बघा, राजकारणात येण्याचा विचार कधी असं मी केला नव्हता, पण समाजकारण करत राहत होतो, वडिलांचाही अनुभव होता. तसे इकडचे ज्येष्ठ नेते आहे, कार्यकर्ते आहे आणि जनता मला साथ देईल, महाविकास आघाडीची सीट निवडून आणू. का इथे भरपूर रोष आहे लोकांना भाजपच्या विरुद्ध, तर निश्चितपणे महाविकास आघाडीची सीट इथे येणार, मला खात्री आहे. धन्यवाद.
तर लोकसभेचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी साहेबांशी आपण या ठिकाणी चर्चा केली. तर जे आपले काँग्रेस पक्ष सोडून गेलेले आहेत त्यांच्याने काहीही फरक पडणार नसून ते परतीच्या वाटेवर असून लवकरच काँग्रेस पक्षात येतील असे अशा प्रकारची प्रतिक्रिया ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी दिलेली आहे. कॅमेरामॅन राकेश पावरासह मी अर्जुन पावरा, Aadiwasi JanJagruti टीम, धडगाव.